आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ते ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या ते नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी आणि राम -राम रामचंद्रमचा अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं आणि बाजीप्रभू नसत महाराज नसा जिवंत लक्षात ठेवा अरे मी कोणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच भाजी काय तुमचे पळून कोण तुमचे महाराज घेऊन पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिला आणि काही नाही तुम्ही म्हणता संभाजी महाराजांना पकडला असं मी नाही म्हणत तुम्ही कोणता दिला, दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचा पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स काय म्हटलं तर हु इथं द बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा ना मग लोकांना ते कशाला घाणे सांगू का काय का ते ती घाणेरडी गोष्ट सोयीस्कर सांगाल का उद्या कोणी तुम्हाला काय माहित आहे शिवाजी महाराज मग तुम्हाला माहिती काय बोलतोय लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घ्या हो तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होत कळलं तुम्ही आपल्याला एबी कुठल्या एबीबी माझा कोणत्या एबीबीन कोणतं चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवटी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवून एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मला एकत्र करा तुम्ही घ्या या, या या दल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी बनवून काय बोललो तुम्ही कुठल्या रेफरन्स बोलले कुठल्या पुस्तक कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही <laughs> छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या काय ना तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसत पडलं पुष्क घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब पुरंदरे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका द्वेष इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही प्रशांत कोरटकर गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्या माझर चोत हॅलो माझर चोदा हुझ्या बोत साले हरामखोर रेकॉर्ड कर रेकॉर्ड तुझ्या बापाला ब्राह्मणांना बोलशील ना नेमचो तुझी गाड मारून टाकील लक्षात ठेव येऊन मारेल मादर सुधा ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुराम परशु गाडीत घुसील मादर सुद्धा लक्षात ठेव तुला बघ परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामानं चार वेळा तुम्ही सारे मादर लोक आहे तुम्ही ब्राह्मणांना फक्त टार्गेट करता हरामखोर हो तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची म्हणून मादर सुद्धा तुम्ही लोक आहे करून सांगितलं तुझ्या काय बोलता काय करता अरे अरेचा इतिहास घरातून म्हणजे माझर सुद्धा तू जास्त करू नको ब्राह्मणा हा तुझा फायनल कॉल आहे याच्यानंतर ब्राह्मणामध्ये एक शब्द काढतील ना काही जाहीर काय तुला सांगतो कोण आणि कुठली काय असली उडवत संभाजीराजाने पायी देऊन मारल हन्नाजी दत्तूला हत्तीच्या पायी देतो हरामखोरा तुम्ही पायी देऊन मारलं संभाजी राजाने आमच्या तुझ्या अन्नाजी दत्तला तुझी लायकी कळते भेटू काय भेटू तू सांगतो ओके चालू सांगतो तू हरम खोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास ना त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येतो तुझ्या तू लोकांचा ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला चिवट्या ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला तुझ्या करून काय दिलं इतिहास ते वाच पहिले बाबा बाबा बा, बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला पेंडारका बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडारकरन संभाजी महाराजांची बदनामी केली त्यांची मंजुळात स्वराज स्वरातांची कमला पिक्चर काढून तू सांग तेव्हा केलं तेव्हा केलं ना तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही तुम्ही कुठे केले होते तू करायचं शिरके ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता का बघे लय शान आहे तिथं नागपूरमध्ये महाखोर तुझ्या तुझ्या शिव्या दिला की नाही तुझ्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्यावरती संस्कार नाही तुझे संस्कार ते आहेत आईबाईला शिव्या द्यायचे म्हणजे मोठे झाले पोहोचण्याचे